नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 7 डिसेंबर 2024. सध्या Maharashtra त आज सोयाबीनला काय बाजार मिळतोय, काय मिळतोय भाव, पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली आहे 275 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4350 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 675 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3975 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4121 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4343 रुपये. पुढील बाजार समिती मेहकर. आवक आलेली आहे 1280 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4600 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 320 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3451 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4185 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4250 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे 3003 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4700 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.